नमस्कार, Cooking Chirps and Moreमध्ये मी कविता आपले खूप स्वागत करीत आहे. आज मी कोथिंबीर वडीच्या टेस्टचे kothimbir bhaji बनवणार आहे. हे भजी खूप टेस्टी लागतात. यासाठी मी एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे. ही तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घालायची आहे. दीड ते दोन तासामध्ये ही डाळ आपली व्यवस्थित भिजल्या जाते. थोडं कोमट पाणी घालून जर भिजवली तर आणखी लवकर भिजून तयार होते. हे भजी दोन ते तीन तास असेच कुरकुरीत राहतात. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. तुमचे जे प्रतिक्रिया आहे ती मला कमेंटमध्ये सांगा. आता ही आपली डाळ व्यवस्थित भिजली आहे. आता मी इथे कोथिंबीर जी धुवून ठेवली आहे नितळायला, चाळणीमध्ये अशी ठेवून द्यायची धुवा धुवून. मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि यामध्ये मी हळद घालते अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या. हे थोडं बारीक झाल्यानंतर यामध्ये मी पाव चमचा ओवा घातला आहे. ओवा आपल्या पोटासाठी चांगला असतो, यामुळे थोडा ओवा घालायचा. आणि आता ही भिजवलेली डाळ घालून मिक्सरला रवाळ असं बारीक करून घ्यायचे. जास्त बारीक करायचं नाही, रवाळ करायचं आपल्याला. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते आणि पाणीही जास्त घालायचं नाही, छोटे दोन ते तीन चमचेच पाणी घालून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. हे सर्व मी बाउलमध्ये काढून घेते. आता यामध्ये मी अडीच चमचे पांढरे तीळ घातलेत आणि एक चमचा खसखस घालून घेणार आहे. तीळ आणि खसखस घातल्यामुळे आपल्याला कोथिंबीर वडीच खातोय असं फील येतं आणि तीळ आणि खसखस घातल्यामुळे खरंच हे भजी खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे नक्की करून पहा. इथे मी आता कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे.
हे भजी अगदी झटपट बनतात, फक्त आपल्याला डाळ आठवणीने भिजत घालायला पाहिजे. ह्याला वाफावं लागत नाहीये. वड्यांना कसं आपल्याला वाफवून घ्यावं लागतं, तसं न करता हे आपण पटकन तयार करू शकतो भजी आणि कोथिंबीर वडीपेक्षाही खूप छान लागतात. तर मी ही सर्व कोथिंबीर बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे. तर हे सर्व मी स्पूननी व्यवस्थित मिक्स करून घेते. स्पूननी किंवा हाताने आपण छान मिक्स करून घेऊया. ते मी आता हाताने व्यवस्थित करून घेते, बारीक मिक्स करून घेते व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे पहा, हे असे आपल्याला एक एक असं भजी घालता येईल असं पीठ व्हायला पाहिजे. जर तुमचं डाळ कमी पडली तर तुम्ही थोडंसं यामध्ये बेसन घालू शकता. यामध्ये सोडा अजिबात घालायचा नाहीये, असेच बनवायचे, खूप कुरकुरीत होतात हे भजी. आता तेल तापल्यानंतर आपल्याला हे गॅस मिडियम करून सोडून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि पटकन ते हलवायचे नाहीत, थोडा अर्धा मिनिटपर्यंत असंच ठेवायचे. अर्धा मिनिटानंतर असे ते व्यवस्थित होतात आणि आपण दुसरे नेहमीप्रमाणे भजी तळून घेतो त्याप्रमाणे हे तळून घ्यायचे. हे भजी आपले दोन तास तरी असेच्या असेच कुरकुरीत राहतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या प प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये सांगा. आता हे आपले तळून तयार आहेत. मी आता हे पेपरमध्ये काढून घेते. हे पहा किती छान कुरकुरीत तयार झाले आहेत आपले भजी. तुम्ही नक्की बनवा. आता मी पुन्हा दुसरे तळून घेते. हे पहा भजी आपले किती मस्त झाले आहेत. दुसरा घाणाही मी घालून घेते भजीचा. आपले भजी खूप छान तयार झाले आहेत आणि हा सुगंध घरात इतका पसरतो की ते ताटामध्ये राहतच नाहीत, काढल्यावर पटकन खाल्ल्या जातात. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.